संपूर्ण लालबाग परिसरात उद्धव ठाकरे यांचं राज्य आहे. कुठल्याही नेत्याला तुम्ही फोन करा, माझ्या बिल्डिंगमध्ये प्रॉब्लेम झालाय, ते येणार नाहीत. आमदार त्यांचे, खासदार त्यांचे, नगरसेवक त्यांचेच आणि चापट मारून तुम्हाला मतदान करायला सांगतील हे लक्षात ठेवा, असं म्हणत जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. तर जसं चिकनच्या नादाला लागून शिवसेना गेली तसं तुम्ही पण झिरो व्हाल, अशी टीका त्यांनी राज ठाकरे यांच्यावर केली आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी जैन मुनींवर जोरदार हल्लाबोल केलाय. त्यांनी जैन मुनींचा एक व्हिडिओ शेअर करत म्हटलंय की पहिलं, महाराष्ट्रात प्रत्येकाला काय खायचं ते ठरवण्याचा अधिकार आहे, त्यावर बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. आणि शिवसेनेने देरासर समोर चिकन शिजवलं नव्हतं, मुनी असाल तर खोटं बोलणं पाप आहे हे लक्षात ठेवा. दुसरं, शिवसैनिक जैन मतदारांना मारहाण करतात हा आरोप सरळ सरळ खोटा आहे. आमचे खासदार, आमदार, नगरसेवक प्रत्येक मुंबईकराची सेवा करतात, धर्म जात न पाहता. आणि हो, विले पार्ल्यातला जैनालय नेमका कुणामुळे वाचला, तो तोडला जात होता तेव्हा कुणाचं सरकार होतं याचाही जरा मागोवा घ्या, असं पलटवार त्यांनी केलाय.